आम्ही जेव्हा निर्णय घेतला तेव्हा तिघाने बसून त्या पैशाची तरतूद केली त्याच्यामध्ये आणि नियमात बसून कुठलाही आम्ही नियम मोडला नाही कारण आम्ही जे सरकारचे पैसे हे लोकांपर्यंत पोचले पाहिजे ही, ही भावना आमच्या मनामध्ये आहे स्वतःच्या घरात पैसे न्यायचं आम्हाला नाही आम्हाला लोकांना द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये फटाफट खटाखट नाही फटाफट पट। त्यांच्या खात्यात जाऊ दे आणि म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे मधला एजंट बी कोण कोण एक तलाटीमध्ये त्यांनी काहीतरी पैसे मागितले आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे पोहोचवणे जेव्हा निर्णय घेतला तेव्हा तिघांनी बसून त्या पैशाची तरतूद केली त्याच्यामध्ये आणि नियमात बसून कुठलाही आम्ही नियम मोडला नाही आर बी आय नाही गाईडलाईन नाही कुठलं काही आम्ही तोडलं नाही सगळं नियमात बसून केलं कारण आम्ही जे सरकारचे पैसे हे लोकांपर्यंत पोचले पाहिजे ही भावना आमच्या मनामध्ये आहे स्वतःच्या घरात पैसे न्यायचं आम्हाला नाही आम्हाला लोकांना द्यायची आहे आणि म्हणून त्या योजनामध्ये कसा खोडा घालायचा असं सगळं चालू झालं आता आपले मुख्यमंत्री लाडकी बहीण बहीण योजना बोले लगेच सांगितलं ला, लाडका भाऊ आठवला नाही का आता लाडका भावाला पण आपण दिलाय ना दहा लाख भाऊ आपले त्यांना आपण दहा हजारापर्यंत स्टायपण महिन्याला कधी झाली होती योजना बेरोजगार जे सुशिक्षित बेरोजगार आता तिथं या लाडकी बहिणींच्या मुळे ती लपून गेले योजना ती आता बाहेर आपल्याला नीट व्यवस्थित पोचवायला लागेल तर भावांच्या बद्दल प्रेम कधी असू शकतं कसं असू शकतं भावाच्या बद्दल जाऊ दे मी बोलत नाही मग तीन गॅस सिलेंडर आता बघा दोन एका घरात दोन भगिनीने आपण देणार म्हणजे तीन हजार रुपये महिन्याला आणि तीन एका भगी बहिणीला तीन गॅस सिलेंडर हे सहा झाले आता चिंताच गेली ना पंकजा ताई बरोबर ना चिंता गेली चिंता करणार हे सरकार आहे कारण आपण बघितलंय आपली आई आपली भगिनी आपली पत्नी कसं त्या कसरत करायची ते लोक कसं गॅस संपला की काय चिंता व्हायची आता म्हणून हे सरकार जनतेचं माझ्या भगिनींचं चिंता करणारी आहे तुम्हाला टेन्शन दे तुमचं दूर करणारी आहे एस मध्ये पन्नास टक्के सवलत देऊन टाकली अरे तोट्यात असलेली एस टी फायद्यात गेली ज्येष्ठांना आपण मोफत केलंय आज भगिनींसाठी देखील या बहिणींसाठी देखील आपण बघा त्याच्यामध्ये सगळ्यांनाच देतोय ना, देतो ना। जात पाच धर्म काय पाहतोय का हो सगळे लोक त्याच्यात लाभार्थी आहेत आता कसं काय तिकडे तुम्ही फे खोटं नॅरेटिव्ह पसरवू शकता आता नाही पसरवू शकत ते भोले काही लोक आता बोलतील आमची चूक झाली तरी चूक केली तरी हे लोक आम्हाला देत आहेत हे असे लोक कुठं भेटणार असं सरकार कुठं भेटणार त्यामुळे तुमचं आता खोट खोटारडेपणा चालणार नाही फक्त एवढंच आहे कोणाचं ते नाव घेत आहे बघा कुठे <laughs> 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 खोटा बोला पण रेटून बोला हे आता चालणार पण तुमचं काम आहे की हे सगळं तुम्ही पोचवलं पाहिजे मग अशी भगिनींबद्दल देवेंद्रजी पण बोलले ते काय सक्के भाऊ इकडे आहेत सावत्र भाऊ तिकडे आहेत सावत्र भाऊ पण आता क्रेडिट घ्यायला लागलेत आम्हीच देतो आहे आम्हीच देतो आहे सगळ्या माझ्या आमच्या बहिणी हुशार आहेत त्यांना माहीत आहे कुठला भाऊ देणार आहे आणि कोण देणार आहे आणि कोण देतो आहे त्यामुळे याच्यामध्ये अगदी सोपं जसं देवेंद्रजी म्हणाले तसं आपण सोपं करू सेल्फ डिक्लेरेशन करू आणि त्याच्यामध्ये फटाफट खटाखट नाही पटापट त्यांच्या खात्यात जाऊ दे लोकांनाही माहिती आहे की आणि म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे मधलं एजंट बिजंट कोण कोण एक तलाटीमध्ये त्यांनी काहीतरी पैसे मागितले मी कलेक्टरला फोन केला के त्याला बोलो डायरेक्ट सस्पेंड कर सस्पेंड करून थांबू नको त्याला जेलमध्ये टाक डायरेक्ट त्याच्यावर एफ आय आर लॉन्च कर अरे आम्ही योजना करतो आणि तिथे पैसे पन्नास रुपये घ्यायचे शंभर रुपये घ्यायचे बिलकुल चालणार नाही आणि याला कलेक्टर सगळ्या जिल्हाधिकाऱ्याने पण सांगितलंय की इथं कुठेही खाली कोणी आमच्या भगिनीला अडवत नडवत असेल तर त्याचा बरोबर बंदोबस्त करायचं काम कोणाचं आहे नाही तुम्हाला पण कोण भेटला असं तर त्याचं आपल्या पद्धतीने करायचं ते शेवटी पैसे आपल्या भगिनीच्या खात्यात गेले पाहिजेत हा आपला उद्देश आहे आता बघा तीन पक्ष चार पक्ष आपलं माहितीत आहेत उद्देश आपला काय आहे आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे पोचवणे त्या आणि म्हणून चिंता करू नका तुमचे इथे भाऊ बसलेले आहेत त्यामुळे टेन्शन घेऊ नका काल सोशल मीडियावर मी एक व्हिडिओ बघितला त्यामध्ये एक मुलगी आपल्या वडिलांना सांगत होती माझ्या आईला काही बोलायचं नाही बरं ती मुख्यमंत्रीची बहीण आहे लक्षात ठेव त्यामुळे आता विरोधकांनी देखील समजून जावं ही योजना जी आपण ज्या योजना केल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तीन सिलेंडरची दुसरं आपण शेतीपंपाचं वीज बिल माफ केलं ती त्याचबरोबर मुलींचं शिक्षण आपण पन्नास टक्के होतं ते शंभर टक्के पूर्णपणे फी भरण्याचं उच्च शिक्षण मी तुम्हाला सांगतो एक गोष्ट मला साडेबारा वाजता कळलं की एक मु एक मुली एक मुलगी त्या मुलीने आत्महत्या केली का पन्नास टक्के सरकार भरत होतं पन्नास टक्के तिच्या वडिलांना देखील भरायची ऐपत नव्हती त्यामुळे तिने आत्महत्या केली मी पावणे दोन वाजता चंद्रकांत पाटलांना फोन केला रात्री चंद्रकांत पाटलांनी फोन उचलला मी त्यांना पावणे दोन वाजता सांगितलं असं असं -सा झालेलं आहे तुम्ही ह्याच्यावर वर्कआउट करा आणि किती पैसे लागत आहेत त्याला पूर्ण शंभर टक्के माफ करण्यासाठी आणि आपल्या सरकारने ते शंभर टक्के मुलींचं शिक्षण मोफत केलेलं आहे é o primeiro a